आपल्या महाराष्ट्र शासनाने अतिशय लोकप्रिय योजना जी आहे मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, या योजनेची जाहीर उद्घोषणा झालेली आहे. आणि आता आपण बघतोय की जळगाव जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी गर्दी होत आहेत आणि पैसे पण जास्ती घेण्याचे काही प्रमाण काही तक्रारी लोकांच्या प्राप्त झाले आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या सूचनेवरून जळगाव जिल्ह्याचं जी एम फाउंडेशन जे आहे भारतीय जनता पार्टीचं कार्यालय JS ग्राउंडच्या समोर राम मंदिराच्या बाजूला, कोर्टाच्या बाजूला, या ठिकाणी आम्ही सर्व जे फॉर्म भरून घेणार आहोत, लाडली बहीण योजनेचे फॉर्म भरून घेणार आहोत. या ठिकाणी लाभार्थीला 1 रुपयासुद्धा लागणार नाही आहे. सर्व प्रकारच्या योजनेचा लाभ देण्यासाठी विनामूल्य सेवा या ठिकाणी उपलब्ध आहे. काही म्हणजे आधार कार्ड आहे, त्या आधार कार्डमध्ये फक्त शासकीय शुल्क असतं ते भरावं लागतं. शासकीय शुल्काव्यतिरिक्त कुठल्याही 1 रुपयाचं या ठिकाणी आम्ही कोणाकडनं घेणार नाही आहेत. माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्या माध्यमातून या ठिकाणी ही सेवा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व प्रकारचे दाखले, सर्व ई श्रम कार्डपासून तर आपल्या लाडली बहीण योजनेपर्यंत सर्व प्रकारच्या फॅसिलिटी या ठिकाणी उपलब्ध आहेत. म्हणजे असं म्हणायला हरकत नाही की आता जी एम फाउंडेशन माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांचं संपर्क कार्यालय हे छोटं एक तहसील कार्यालयच या ठिकाणी झालेलं आहे. त्यामुळे या कार्यालयाच्या माध्यमातून आपल्याला शासकीय योजनेचा आपण लाभ घ्यावा, तसंच वैद्यकीय सेवासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी या ठिकाणी करतो.
नागरिकांना काय आवाहन करणार?